मिरजेत कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने कृष्णाघाट परिसरातील चाळीस ते पंचेचाळीस जनावरांचे योगेंद्र थोरात यांच्या मोफत वाहतुकीच्या सोयीने स्थलांतर कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि कोयना पाणलोट क्षेत्रात पडत असलेला पाऊस यामुळे मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने कृष्णाघाट परिसरातील पाटील वस्ती देवकाते वस्ती येथील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस जनावरांचे स्थलांतर करण्यात आले आहे आज सकाळपासूनच या भागातील रस्त्यावर कृष्णा नदीचे पाणी वाढू लागल्याने या भागातील वस्ती पाळीव जनावरांना सुरक्षित स्थळी हलवणे गरजेचे बनल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून त्यांनी मोफत वाहतुकीची सोय या या ठिकाणी केली होती वाहनांच्या माध्यमातून तब्बल चाळीस ते पंचेचाळीस जनावरांचे स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात आले या भागातील नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानले महापालिका प्रशासनाकडून पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने या भागातील नागरिकांना स्थलांतर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या त्यानुसार महापालिकेची वाहने अधिकारी कर्मचारी सकाळपासूनच या भागात नागरिकांना तसेच जनावरांना ना स्थलांतर करण्यासाठी प्रयत्न करत होते माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी याबाबत मुलाची मदत करत सदर सोय केलेल्या वाहनातून या जनावरांचे स्थलांतर करण्यात आले पूरपरिस्थिती उद्भवताच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पहिल्या दिवसापासून नागरिक आणि जनावरांसाठी मदतीचे कार्य सुरू ठेवले आहे शिकर्जुन नानासाहेब हरगे राहणार कृष्णाघाट मिरज जवळजवळ पन्नास ते साठ जण असता महापालिका आणि थोरासाहेब आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद चाळीस चाळीस ते पंचेचाळीस मळी वाट कृष्णाघाट पुर्णिमाळा तर कधीच बंद झालेला आहे मात्र आज पाटील मळा देवकादे मळाकडे जायचा रोड जो निलजी बामणीचा रोड आहे त्याच्या रस्त्यावर पाणी आलेला आहे आपण पाहू शकता प्रत्येकदा बाहेर निघू शकतात पण जनावर मान्य आयुक्त साहेबांना पण आम्ही फोन केला त्यांची पण एक गाडी आली पण त्या गाडी तसल्या गाडीच्या प्रकारात ते गाड़ी गाड़ी जनावर चढत नाहीत म्हणून ना आम्ही जी मोफत वाहतूक व्यवस्था केली होती त्यांना पण काही जनावर चालले आहेत काही शेतकरी स्वतः त्यांची व्यवस्था करायला लागलेत पाणी वाढत चालले रस्त्यावर आले माझं ना शेतकऱ्यांना विनंती आहे की जीवाशी खेळू नये प्रशासन त्याचं काम करायला आपण पण सतर्क राहावं जनावर आपली पहिला बाहेर काढून घ्या ही माझी हात जोडून विनंती